राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री सोहिरोबानाथ आंबिये यांचं चरित्र. यांचा जन्म शके सोळाशे छत्तीस म्हणजेच इसवी सन सतराशे चौदा आणि निर्याण तिथी चैत्र शुद्ध नवमी शके सतराशे चौदा म्हणजेच रामनवमी इसवी सन सतराशे ब्याण्णव. पूर्वी सावंतवाडी हे संस्थान होतं. या संस्थानातील पेडणे महालात पालये या नावाचं गाव होतं. या गावात श्री अनंतराव संझगिरी या नावाचे सात्विक, धर्मशील आणि शुद्ध चारित्र्याचे गृहस्थ राहत होते. हे संझगिरी घराणं मूळचं कुठ्ठाळी या गावचं, पण नंतर ते पालये या गावात स्थलांतरित झालं. श्री अनंतराव ज्या घरात राहत होते त्या घराच्या सभोवताली आम्रराजी म्हणजे आंब्याची झाडी होती, म्हणून श्री अनंतराव यांना आंबिये हे उपनाव मिळालं. श्री अनंतराव हे शेती करीत असत. त्यांच्याकडे गावचं कुलकर्णीपण होतं. अशा या श्री अनंतरावांच्या पोटी इसवी सन सतराशे चौदा साली पुत्र जन्मला. याचं नाव अच्युत म्हणजे सोहिरोबानाथ असं ठेवण्यात आलं. योग्यांची साक्षात लक्षणं घेऊनच हे अलौकिक बाळ जन्माला आलं होतं. सामान्य बाळाप्रमाणे हे बाळ जन्मतः रडलं नाही. जन्माला येताना डोळे उघडे आणि बुबुळं ऊर्ध्व दिशेला होती. हे सगळं बघून बाळामध्ये काहीतरी दोष आहे असं सगळ्या मंडळींना वाटलं. पण भिक्षेसाठी आलेल्या एका नाथपंथी जोग्यानं भविष्य सांगितलं की हा अवतारी पुरुष होणार आहे, तुम्ही घाबरू नका. अच्युतला लहानपणापासूनच देवपूजेची आवड होती. अभ्यासातही तो हुशार होता. लहानपणीच त्यानं धार्मिक वाङ्मय आणि संस्कृत भाषेचे पूर्वपाठ तयार केले. अशा या अच्युतानं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. वडिलांच्या आग्रहाखातर त्यानं वडिलोपार्जित कुलकर्णीपणाचा स्वीकार केला. त्यांच्या गावाजवळील पेडणे, साखळी, डिचोली इत्यादी भागांचं कुलकर्णीपद त्यानं चांगलं सांभाळलं. लग्नाचं वय झाल्यावर त्याचं लग्न झालं आणि ते अच्युतराव झाले. यथावकाश त्यांना दोन मुलगे झाले. अनुक्रमे अनंत आणि शंकर अशी त्यांची नावं ठेवण्यात आली. मुलं मोठी झाल्यावर अच्युतराव हे बांदे इथं राहण्यास गेले. अच्युतरावांचा बराच काळ हा देवपूजा, धर्मग्रंथांचं वाचन आणि काही पदरचना करणं यात जात होता.
त्यांचं परमार्थाकडेच जास्त अनुसंधान होतं. यामुळे त्यांच्यात हळूहळू संतत्व उदयास येऊ लागलं. सावंतवाडी संस्थानामध्ये सोम सावंत उर्फ आबा सावंत हे राजे होते. हे राजे मद्य प्यायचे आणि गावातील प्रजेला छळण्याचं काम करावयाचे. कोणी कुलकर्ण्यानं जमाबंदी केली नाही तर त्याला सराफ कट्ट्यावर उभं करून फटके मारणं हा त्यांना छंद होता. श्री अच्युतरावांची कीर्ती त्यांच्या कानी आली होती. हे त्यांना सहन होईना. त्यांनी एकदा श्री अच्युतरावांना सरकारी कामासाठी बोलावलं आणि त्यांना म्हणाले, तू संत म्हणून मिरवतोस, तो तू देव पाहिला आहेस का? हे ऐकून श्री अच्युतराव शांत बसले. परत ते राजेसाहेब भडकले. यांनी मनात विचार केला की देव ही पाहण्याची वस्तू नसल्यानं खोटं बोलण्याचं पाप लागेल आणि नाही म्हणावं तर त्यांना प्रचिती आली होतीच. त्यांनी राजेसाहेबांना खरं उत्तर दिलं की महाराज, देव दाखवता येत नसतो, तो अंतर्यामी ज्याचा त्यानं पाहावयाचा असतो. हे ऐकून राजेसाहेबांना राग आला आणि त्यांनी त्यांना फटकार लगावला. हे बघून श्री अच्युतरावांना थोडं दुःख झालं आणि त्यांनी भगवंताची प्रार्थना केली. आश्चर्य असं की तिथं आत्मतेजाचा साक्षात्कार झाला आणि श्री अच्युतराव म्हणतात, महाराज, तो पहा देव. वाड्याच्या भिंतीतून भयंकर अग्निज्वाळा प्रकट झाली होती. ही ज्वाळा बघून राजेसाहेब शुद्धीवर आले. त्यांनी श्री अच्युतरावांचे पाय धरले आणि मी चुकलो, मला क्षमा करा असं म्हणाले. तेव्हा श्री अच्युतराव म्हणाले, हा देव आता प्रकट झालाच आहे, तो तुझ्यासारख्याचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. ही श्री अच्युतरावांची भविष्यवाणी खरी ठरली. या राजेसाहेबांनी दारूच्या पिंपावर बसून आग लावून आत्महत्या केली. असं असणारे श्री अच्युतराव यांना परमेश्वराच्या चिंतनाखेरीज दुसऱ्या कशात गोडी वाटेना. सारखा ते आत्मचिंतनात असायचे. असंच एकदा श्री अच्युतराव देवपूजेत मग्न होते. एवढ्यात सावंतवाडीहून राजेसाहेबांचं तातडीचं निमंत्रण आलं. श्री अच्युतरावांना अतीव दुःख झालं. मनाप्रमाणे देवपूजा करता येत नसेल तर ती नोकरी कशाला हवी, असा विचार मनात आला. शेवटी तशीच देवपूजा सोडून श्री अच्युतरावांनी अंगात बाराबंदी घातली आणि ते निघाले. पत्नीनं जेवून जायचा आग्रह केला, पण त्यांनी ऐकलं नाही. शेवटी त्यांच्या आईनं एक रसाळ फणस दिला आणि म्हटलं, वाटेत कुठंतरी पाणवठा दिसला की थांब आणि हा फणस खा.
तो फणस घेऊन श्री अच्युतराव निघाले. वाटेत त्यांना विश्रांतीसाठी एका वडाच्या झाडाखाली एक मोठा दगड दिसला. शेजारीच झरा होता. त्यांनी हातपाय धुतले आणि फणस फोडला. एवढ्यात त्या वनातून एक आवाज आला, बाबू हमको कुछ देता है. श्री अच्युतरावांनी ओळखलं की हा कोणी भुकेलेला आहे. त्यांनी जोडल्या हाताने प्रार्थना केली आणि आश्चर्य असं आवाज गुप्त झाला आणि आकृती प्रकट झाली. भव्य पुरुष, नाथपंथी वेश बघून श्री अच्युतरावांनी नमस्कार केला आणि तो फोडलेला फणस त्या योग्यासमोर ठेवला. योग्यानं त्यातले पाच सहा गरे श्री अच्युतरावांच्या हातावर ठेवले आणि मस्तकावर हात ठेवला आणि सांगितलं की मी गहिनीनाथ, गैबीनाथ, तुझं वैराग्य पाहून मी संतुष्ट झालोय. तू यापुढे अच्युत आंबिये नाहीस, तू सोहिरोबा. तू सोहम मंत्राचा जप कर, तू अमर होशील. असं बोलून ती आकृती अदृश्य झाली. हा प्रकार घडल्यावर त्यांच्या मनात विरक्ती निर्माण झाली आणि ते सावंतवाडीला दरबारात पोहोचले. गेल्या गेल्या त्यांनी कुलकर्णी पदाचा राजीनामा म्हणून सगळं दप्तर आणि लेखणी राजेसाहेबांच्या समोर ठेवली आणि म्हणाले, महाराज, आजवर वेडी वाकडी सेवा झाली, यापुढे होणार नाही. तेव्हा राजेसाहेबांनी असं न करण्याबाबत विनंती केली, पण श्री सोहिरोबानाथ आपल्या निर्णयावर ठाम राहिले आणि नोकरी सोडून घरी आले. यानंतर श्री सोहिरोबानाथांना अंतस्फूर्तीनं अनेक पदं स्फुरली, पण ती त्यांनी लिहून ठेवली नाहीत. पण ही पदं लिहिण्याचं काम त्यांच्या भगिनींनी केलं. त्या नेहमी नाथांच्या बरोबर असायच्या, त्यामुळे त्या ती पदं लिहून घ्यायच्या. यानंतर सोहिरोबानाथांनी गृहत्याग करण्याचं ठरवलं. तोपर्यंत त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न होऊन नातवंडही झालेली होती. श्री सोहिरोबानाथांनी त्यांच्या अनंत आणि शंकर या दोन मुलांना गुपचूप जवळ बोलावलं आणि उद्या आपण तीर्थयात्रेला जाऊ, तुम्ही माझ्यासोबत या असं सांगितलं. मुलांनीही होकार दिला. याप्रमाणे श्री सोहिरोबानाथ आपल्या दोन मुलांसह तीर्थयात्रेसाठी बाहेर पडले. सुरुवातीला कोल्हापूरला येऊन त्यांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. नंतर ते पंढरपूरला गेले. पुढे ते अक्कलकोटला आले. तिथं आल्यावर मठस्थापना करून काही लोकांना नाथपंथी दीक्षा दिली. तिथून ते मजल दर मजल करीत गुजरात इथल्या सुरत इथं आले. तिथंही त्यांनी मठस्थापना केली. तिथून ते गिरनार पर्वत आणि अबूचा पहाड या स्थानावर पोहोचले. हे स्थान नाथांनी तपस्येकरता पसंत केलं. या स्थानावर राहूनच नाथांनी सर्व सिद्धी प्राप्त केल्या. नंतर ते मध्य प्रदेशातील उज्जैनीला आले.
तिथल्या शिवालयात बरेच दिवस राहिले. तिथं त्यांची सरदार महादजी शिंदे यांच्याशी गाठ पडली. त्यांनाही त्यांनी अनुभव दिला. श्री सोहिरोबानाथांची निस्पृह वृत्ती पाहून श्री महादजी शिंदेंनी श्री सोहिरोबानाथांना उज्जैनी क्षेत्रात क्षिप्रा नदीच्या तीरावर मठ बांधून दिला आणि श्रीनाथ अशी राजमुद्राही बनवली. अशा या उज्जैनीच्या मठात रामनवमीचा उत्सव सुरू होता. दुपारी रामजन्माचा सोहळा झाला, कीर्तन झाले, रात्र झाली. शिष्यवर्ग झोपी गेला. नाथांनी नित्याप्रमाणे ध्यानधारणा सुरू केली. एकाएकी नाथांच्या खोलीत लख्ख प्रकाश पडला आणि या प्रकाशात तीन आकृती दिसू लागल्या. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि जालंधरनाथ असे नाथत्रयी प्रकट झाले. त्यांनी नाथांना साक्षात दर्शन देऊन आदेश दिला की तुझं इथलं कार्य संपलं आहे, आमच्या समवेत चल. याप्रमाणे श्री सोहिरोबानाथ चैत्र शुद्ध नवमी म्हणजे रामनवमी शके सतराशे चौदा म्हणजे इसवी सन सतराशे ब्याण्णव रोजी स्वरूपाकार झाले. श्री सोहिरोबानाथांनी आपल्या आयुष्यात सिद्धांत संहिता, महदनुभवनेश्वरी, अद्वयानंद, पूर्णाक्षरी आणि अक्षणबोध इत्यादी ग्रंथ लिहिले. तसंच त्यांनी अनेक मराठी पदं आणि हिंदी पदं पण रचली. श्री सोहिरोबानाथांनी आपण निर्याण कशा प्रकारे आणि केव्हा करणार हे एका अभंगाद्वारे देह ठेवण्यापूर्वी सूचित केलं होतं. तो अभंग याप्रमाणे: दिसणे हे सरले अवघे प्राक्तन हे मुरले, आलो नाही गेलो नाही मध्ये दिसणे हे भ्रांती, जागृत होता स्वप्नची हरपे कपूर न्याये जग हरले. दिसणे हे सरले अवघे प्राक्तन हे मुरले. दिसणे हाची जन्मयोगिया ना दिसणे हा मृत्यू म्हणा, गैबी प्रसादे गैबची जाहले आप आपणा मध्ये लपले, दिसणे हे सरले अवघे प्राक्तन हे मुरले. मच्छिंद्र गोरख जालंधर हे न्याया आले स्वस्वरूपी, जाता जाता गमन ग्रामते समूळ कोठे ना गमले, दिसणे हे सरले अवघे प्राक्तन हे मुरले. म्हणे सोहिरा सतरा चौदा मधुमासाचे नवमदिनी, सगुण स्वरूपी निर्गुण ठेले अनुभव हरले स्वरूप कळे, दिसणे हे सरले अवघे प्राक्तन हे मुरले.
हे होतं परमपूज्य श्री सोहिरोबानाथ आंबिये यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.